पागल बनाया तुमने सनम. दाखव जरा. थांबा. आईच्या गावात. दाखव कुठे भेटली?
इथे वर.
तुझं नाव काय रे?
रिद्धेश.
रिद्धेश. आणि तुझं?
हर्षद.
कुठली वाडी? लावगणवाडी.
हा.
तुझं आडनाव काय?
पवार.
पवार. संदीप पवारला ओळखतोस काय? ठीक आहे सर. यांनी बघा भारगीची भाजी काढलेली आहे. अरे कोलिम टाकून करणार की अशीच?
अशी.
हां ठीक आहे ठीक आहे. शाळेत कुठल्या पैसा पण की?
हायस्कूल.
कुठला?
कसबा high school.
Kasba high school. इकडून जवळ आहे कसबा? शॉर्टकटनी जातो की इकडून जातो?
शॉर्टकट.
हां ठीक आहे ठीक आहे चल. या शेतावर या रानाची पाखर आली. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
म्हणून मी कान्हा तुझ्या पडले प्रेमात, भेट देणार राधे मला कुंजवनात. कान्हा तुला भुलली ऐकून मधुर बासरी. तर मित्रांनो, हा जो लाल रस्ता आहे, कोकणात असे पूर्वी लाल रस्ते होते, आता डांबरी झालेत माणसांप्रमाणे. तर आता आपण फायनली पोचलेलो आहोत सप्तेश्वर मंदिराच्या इथे. तर आपण जाऊया. तर आमची इथे खाली शाळा आहे पैसापण नावाची. जेव्हा श्रावण महिना असायचा तेव्हा आठवण येते, इथे आम्ही सगळेजण यायचो. तर बऱ्याच दिवसांनी आपण आलेलो आहोत सप्तेश्वरला. खतरनाक. म्हणून मी कान्हा तुझ्या. हर हर महादेव. तर फायनली आपण पोचलोय आतमध्ये मंदिरात, आपण दर्शन घेतलेलं आहे. समोर बघितलं तर आपल्याला पिंडी दिसते आणि इथला आकर्षण म्हणजे हा जो पोहण्यासाठी बनवलेला तलाव आहे तो.
पोहायला शिकायचंय का? पोहायला शिकायचंय? नाही शिकायचं? अरे हे आता भिजलं, आता त्याला काय उपयोग आहे ना? चल. तिकडे बघ, तिकडे बघ.
तर फायनली आपण सप्तेश्वरला पोहोचलेलो आहोत. सप्तेश्वर हे आमच्या शाळेजवळून जवळजवळ 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. तर सप्तेश्वरची माहिती तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण आज आपण हे करून आलेलो आहोत. आमच्या गावची पोरं असती तर अजून मजा आली असती. म्हणून मी कान्हा तुझ्या पडले प्रेमा, भेट देणार राधे मला कुंजवना. कान्हा तुला बोलली ऐकून मधुर. Aditya Khanvilkar, Aditya Khanvilkar. हा मंदिराचा परिसर आहे बघितलं.